हॅलो, कशा आहात तुम्ही? Welcome and welcome back to my channel. तर हे मुलं घरी आलेले आहे स्कूलमधनं. हा आहे माझा मुलगा मंथन आणि ही आहे माझी मुलगी रानू. मंथन हाय कर, हाय. रानू तू पण हाय कर. त्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, तर ते आता मस्ती करणार आहेत, खेळणार आहेत आणि आज आता खूप घरात गोंधळ असणार आहे. तर आता मला खाऊशी वाटते बिर्याणी, Veg biryani. आता श्रावण चालू आहे, तर चला आपण बिर्याणी बनवूया. तर बिर्याणीची तयारी झालेली आहे. तर इथे 2 कांदे घेतलेले आहेत कापून, 2-4 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. इथं वाटाणा, फ्लावर, बीन्स धुवून घेतलेला आहे, कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे, एक टोमॅटो धुवून चिरून घेतला आहे आणि इथे थोडंसं पनीर होतं ते पण सुद्धा मी टाकणार आहे, चिरून ठेवलेलं आहे. आणि थोडीशी दही, इथे लसूण कुटून ठेवलेला आहे, तूप, हा गरम मसाला, हा बिर्याणी मसाला आणि तांदूळसुद्धा हे झालेले आहे शिजून. आणि इथं थोडे सगळे मसाले मिक्स केलेले आहेत आणि इथे तूप आणि तेल गरम करायला ठेवले. तर इथं कांदा परतून घेते, थोडीशी कोथिंबीर पडली आहे त्याच्यामध्ये. तर कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये लसूण वगैरे टाकायचं आहे. तर हे बघा कांदे छान फ्राय झालेले आहेत. तर ह्यामधले थोडेसे कांदे काढायचे आहेत आणि थोडेसे आपल्याला ह्याच्यामध्येच ठेवायचे आहेत. तर मी कांदे काढून घेते एक साईडला. इथे थोडेसे कांदे काढले आणि थोडेसे ठेवायचे आहेत. ते बघा मी एवढे कांदे ठेवलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला लसूण, मी इथे ठेचलेला लसूण आहे ते लसूण घेते, इथे लसूण टाकते. 10-12 पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या मी. आणि त्यानंतर इथं 4-5 हिरवी मिरची कापून ठेवलेली आहे. हो देते. तर आता मी टाकते टोमॅटो. एकच टोमॅटो टाकलाय कारण की आपल्याला दहीसुद्धा टाकायचं आहे, तर जास्त आंबट नको व्हायला म्हणून थोडेसे एकच टोमॅटो टाकलेला आहे. आता ह्याला पण छान फ्राय करून घेते एकदम. आहे घरचा मसाला, यामध्ये लाल तिखट आणि घाटी मसाला, हळद, धनिया पावडर वगैरे टाकलेला आहे. त्यामध्ये गरम मसाला टाकला आहे आणि आता टाकते मी बिर्याणी मसाला. बघा किती मस्त फ्राय झाला आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे ते कापून घेतलेले फ्लावर, बीन्स, पनीर आणि मग त्यानंतर आपण दही टाकून झाकून ठेवून वाफ काढणार आहोत. म्हणजे हे मस्त शिजेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघा सगळं फ्लावर वाटाणा टाकून झालेलं आहे. आता हे शिजेपर्यंत आपण पुढची कामं भांडी घासून घेऊ.
भांडे वगैरे घासून झाले आहेत. तर आपण आता बघू की किती फ्राय झाले. तर हे बघा, मस्त फ्राय झालेला आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये थर लावायचा आहे. मधले भाजी मी कमी केली आहे. आता ह्यामध्ये राईसचा थर लावणार आहोत आपण. तर मी राईस टाकून घेते. पण राईसचा थर लावलेला आहे. तर आपण हे फ्राय केलेले थोडेसे कांदे टाकायचे आहे त्यामध्ये आणि त्यासोबत कोथिंबीरसुद्धा टाकायची थोडी आणि मग परत आपल्याला भाजी टाकायची आहे. तर मी भाजी परत टाकते अशी, हे बघू शकता, भाजी टाकायची आणि मग परत आपण राईसने त्याला थर लावू. आता भाजी टाकलेली आहे आणि आता यामध्ये परत राईस टाकायचा आहे. तर हे थर लावल्यानंतर परत आपल्याला 5-10 मिनटं एकदम स्लो गॅसेवर हे वाफून घ्यायचं आहे. प्रकारे बिर्याणी रेडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर कलर टाकायचा असेल किंवा केसर तर ते पण टाकू शकता, पण मी नाही टाकला आणि मी बटाटा पण नाही टाकला. तुम्हाला बटाटा टाकायचा असेल सुद्धा टाकू शकता. तर आता आपण हे वाफेला ठेवू. तर आपण बिर्याणी घेऊ आता काढून. तर हे बघा किती मस्त कलर आला आहे याला. एक एक साईडने काढून घ्यायचं. हे बघू शकता मस्त. तर मी तुम्हाला सांगते कशी टेस्ट झाली. कशी झाली? यम्मी. तर मस्त झाली बिर्याणी, या खायला तुम्ही पण. गाईज, बिर्याणी वगैरे खाऊन झाली, जेवण झालं, मुलांनाही चारलं. आता दुपारचे वाजले आहेत 3. तर आता लाईटी बंद करून पडदे वगैरे लावून जे झोपण्यास सुकून आहे ते कशातच नाही आहे. तर मुलं पण झोपतात ते आणि मी पण आता झोपून घेते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.